माझे नाव जितू आहे. माझे आई बाबा गावात राहत होते आणि मी आजी जवळ राहत होतो. अगोदर काका राहायचे, पण त्यांना दुसऱ्या शहरात जॉब लागल्यामुळे ते काकूसोबत दुसरीकडे राहत होते. आमचे दोन मजली घर होते. तिथे अगोदर दोन मुले भाड्याने राहायचे, पण त्याचे शिक्षण पूर्ण झाल्यामुळे ते सोडून गेले होते. आता खोली रिकामी होती. काही दिवसांनी एक बाई तिथे आली. मी त्यावेळेस घरीच होतो. मला ती म्हणाली, तुमच्याकडे खोली भाड्याने द्यायची आहे का? मी त्यांना हो म्हणालो आणि विचारपूस करू लागलो. तिने आपले नाव रेखा सांगितले आणि म्हणाली, मी माझ्या सासू सासरे बरोबर राहते. माझा नवरा काही वर्षा अगोदर वारला. माझे सासरेला पेन्शन मिळते आणि आता मी पण जॉब शोधत आहे. ती पाहायला छान होती. मी तिला सर्व गोष्टी सांगितल्या आणि दोन महिन्याच्या ॲडव्हान्स लागेल म्हणून सांगितले. तर ती म्हणाली, मी दोन महिन्यांचा तर देऊ शकत नाही, पण एक महिन्याचा देऊ शकते. मी तिच्याकडे पाहून ठीक आहे म्हणालो आणि तिने हसून माझे आभार मानले. उद्याला येतो म्हणाली. दुसऱ्या दिवशी ती ॲडव्हान्स घेऊन आली आणि मला म्हणाली, मी दोन दिवसांनी राहायला येते. मी तिला म्हणालो, आता खोली तुमची आहे, केव्हा पण या. आता ती राहायला आली होती. आता आम्ही एकमेकांना दिसलो की स्माईल करायचो आणि हळूहळू आमचे बोलणे व्हायचे. पण मला जास्त वेळ नसल्यामुळे मी आपल्या कामातच व्यस्त होतो. आता तिला राहून दोन महिने झाले होते. तसेच तिचे आणि माझ्या आजीचे फार जमू लागले होते. आजी पण तिच्यासोबत फार चांगल्या प्रकारे बोलायची. तसेच ती काही बनवले की आजीला आणून द्यायची. पण ती पाहायला सुंदर आणि छान कपडे नेसून यायची, त्यामुळे मी तर आता तिच्याकडे पाहतच होतो. पण मी तिला कळू देत नव्हतो. ती एकदा घरभाडे द्यायला आली आणि मला म्हणाली, माझ्यासाठी एखादी जॉब असेल तर सांगा. मी तिला हो म्हणालो आणि त्या दिवशी माझ्या मित्राला जॉबबद्दल विचारले. काही दिवसांनी त्यांनी मला सांगितले की आपल्या बाजूच्या ऑफिसमध्ये जॉबची आवश्यकता आहे, तर जो कोणी असेल त्यांना बायोडाटा घेऊन पाठव. मी जॉबवरून आल्यावर तिला सांगितले आणि तिला म्हणालो, उद्या तुम्ही माझ्यासोबत चला. ती हे ऐकून खुश झाली आणि दुसऱ्या दिवशी ती छान साडी नेसून आली होती. ती फार सुंदर दिसत होती. मी तिच्याकडे पाहतच राहिलो. मी तिच्याकडे पाहतच होतो आणि तिचे लक्ष माझ्याकडे गेले. ती मला म्हणाली, आपल्याला जायचे आहे ना? मी तिला जाताना सर्व गोष्टी सांगितल्या आणि म्हणालो, त्यांनी कुठलेही प्रश्न केले तरी घाबरायचे नाही आणि बिनधास्त उत्तर द्यायचे. तसेच बऱ्याच गोष्टी तिला समजून सांगितल्या. तिला त्या ऑफिसमध्ये सोडले आणि मी आपल्या जॉबवर आलो. संध्याकाळी जेव्हा मी घरी आलो तर काही वेळाने ती आली. ती आली तर तिचा चेहऱ्यावर फार सुंदर स्माईल दिसत होती. ती मला बघताच म्हणाली, मला जॉब लागला आहे आणि एक तारखेपासून मला जॉबवर बोलवण्यात आले आहे.
मी हात समोर केला आणि तिला धन्यवाद म्हणालो. तिने पण माझ्या हातात हात मिळवून धन्यवाद स्वीकारला. आज पहिल्यांदा तिचा स्पर्श मला झाला होता आणि तिचे हात फार नाजूक होते. आता आम्ही थोडे बोलू लागलो. नंतर ती मला म्हणाली, जॉबवर जाणार कसे? मी म्हणालो, तुमचा आणि माझा जॉब सारखा आहे म्हणून आपण सोबत जाऊ. ती हे ऐकून अजून खुश झाली. आता आम्ही रोज सोबत जॉबला जाऊ लागलो. तसेच आम्ही आता रोज सोबत असल्यामुळे आमचे बोलणे पण होऊ लागले. तसेच हळूहळू आमची मैत्री पण चांगल्या प्रकारे झाली. मला तर ती आवडू लागली होती. आता पण मी तिला कळू देत नव्हतो. रोज बोलण्याने आमचा जवळीकपणा वाढू लागला आणि तिला आता जॉब करून एक महिना झाला. तिला पहिला पगार मिळाला. ती मला म्हणाली, आज तुमच्यामुळे मी जॉबला लागले आणि मला पगार मिळाला, तर तुम्हाला आज मी पार्टी देते. मी तिला नाही म्हणालो. तर ती म्हणाली, काय खायची इच्छा आहे तुमची? मी तिच्याकडे बघून म्हणालो, तुम्ही नेहमी असेच हसत खुश राहा, बस हीच इच्छा आहे माझी. तर ती माझ्याकडे बघू लागली. कदाचित तिला माझे बोलणे कळले होते. आता आम्ही मनमोकळ्यापणाने वागत होतो. मला तर असे वाटत होते जणू ही माझी प्रियकरच आहे. आता आम्ही कधी कधी बाहेर पण फिरायला जात होतो. बाहेर कधी जेवण करायला तर कधी काही खायला जाऊ लागलो होतो. तिचे आणि माझे मन जुळू लागले होते आणि आमच्या जवळीकपणा एक होऊ लागला. असे होऊन आता सहा महिने निघून गेले. ती एकदा मला म्हणाली, तुझ्यासोबत राहून मला असे वाटते की जणू आपण नवीन जोडप्यासारखे आहोत, जे नेहमी एकमेकांसोबत राहतात, एकमेकांना आपले सुखदुःख सांगतात आणि त्यांना एकमेकाशिवाय करमत नाही. मी तिला म्हणालो, आपण आहोतच ना. तर ती काही बोलली नाही आणि आपली मान हलविली. आता मला पण समजले होते की तिच्या मनात पण मी बसलो आहे. तसेच ती फार खुश राहत होती. घरात तिचे दुःखाचे दिवस गेले होते आणि सुखाचे दिवस परत येऊ लागले. तिच्या घरात सर्व सुख सोयी येऊ लागल्या होत्या आणि ती आनंदात राहत होती. ती माझ्यासोबत असली की तिचा आनंद दुप्पट व्हायचा. तसेच तिच्या मनात असलेल्या अनेक वर्षाच्या गोष्टी ती माझ्यासमोर मांडत होती. ती म्हणाली, अनेक वर्ष झाले मी फार दुःखात होते. काय करावे काय नाही काही समजत नव्हते आणि अनेक अडचणी येऊ लागल्या होत्या. पण तुझ्याकडे राहायला आहे आणि हळूहळू त्या अडचणी दूर होत गेल्या. आता तिला आमच्याकडे राहून एक वर्ष झाले होते आणि आम्ही फारच जवळ आलो होतो. एकदा आजी म्हणाली, मी काही दिवसासाठी तुझ्या काकांकडे जात आहे, तू रेखाला स्वयंपाक करायला लावशील. मी आजीला हो म्हणालो आणि आजी तू माझी काळजी करू नकोस, तू सावकाश जा. दुसऱ्या दिवशी जॉबला जाताना मी तिला आजीचे बोलणे सांगितले, तर ती मस्करी करून म्हणाली, आता तू तर एकटाच राहशील.
मी तिला म्हणालो, एकटा कुठे, तू येणार ना? तर ती हळूच आवाजात म्हणाली, मी कशाला येणार? मी म्हणालो, मला स्वयंपाक कोण करून देणार? तर ती हसली आणि म्हणाली, अच्छा स्वयंपाकासाठी म्हणत आहे का? मी तिच्याकडे पाहून म्हणालो, नाहीतर कशासाठी वाटले तुला? तर तिने वेगळीच स्माईल दिली. कदाचित तिच्या मनात काहीतरी सुरू होते. दुसऱ्या दिवशी आजीला मी बसमध्ये बसून दिले आणि ती काकाकडे जाण्यासाठी निघाली. मी घरी आलो आणि रेखाला म्हणालो, मी मित्रांसोबत बाहेर जात आहे, तर रात्री येईल. मी येईल तेव्हाच तू स्वयंपाक करशील, कारण माझे कन्फर्म नाही की मी जेवण करून येईल म्हणून. नंतर मी सायंकाळी मित्रांसोबत गेलो तेव्हा मला कळले की माझ्या मित्राचा वाढदिवस आहे. आम्ही हॉटेलमध्ये जेवण केले आणि रात्री मी घरी पोहोचलो. मी आलो तेव्हा ती गॅलरीत उभी होती. तिने मला पाहिले आणि काही वेळाने ती माझ्याकडे आली. तसेच मला म्हणाली, फार उशीर केला आज यायला. मी तिला सांगितले, मित्राच्या बर्थडे होता त्यामुळे उशीर झाला. नंतर ती मला विचारू लागली, आता जेवण करणार आहे की नाही? मी तिला म्हणालो, मी जेवण करणार नाही कारण की मी जेवण करून आलो आहे. मी बसून होतो, ती आली आणि माझ्याजवळ बसली. ती म्हणू लागली, आता मी घरी जाते. मी तिला म्हणालो, बस ना, घरी जाऊन काय करणार आहे? तर ती माझ्याकडे तर बघून म्हणाली, इथे पण काय करणार आहे? मी तिच्याकडे बघून म्हणालो, इथे काही पण होऊ शकते. तर ती माझ्याकडे बघत म्हणाली, काही नाही होऊ शकत. ती मुद्दाम मला अशी बोलत होती. आणि मी आता एकदम जवळ आणि तिला म्हणालो, खूप काही होऊ शकते. हळूहळू मी काहीतरी शोधू लागलो. तसेच ते मला मिळताच तिच्या चेहऱ्यावर एक विलक्षण प्रेम व्यक्त झाले होते. हळूहळू आमची अवस्था बदलू लागली. सर्वत्र न ऐकलेला आवाज वातावरणात दरवळू लागला आणि आता आमची अवस्था फारच वेगळी झाली होती. आम्हाला रोखणार कोणीच नसल्यामुळे आमच्यात एक नवीन शक्ती निर्माण होऊ लागली. त्या वातावरणात आम्ही समाविष्ट झालो. आमचा एकमेकांना दिलेला प्रतिसाद वाढू लागला. आता आम्हाला प्रत्येक गोष्ट हवी हवीशी वाटू लागली. आमच्या चेहऱ्यावरचे सर्व दुःख विसरून आम्ही त्या सुखात रमलो होतो. आमच्या दोघांच्या जीवनातील हा पहिला अनुभव आम्ही चांगल्या प्रकारे अनुभवत होतो. असे सुरू असताना ती मला म्हणाली, फार वेळ झाला आहे, घरी वाट बघत असतील माझी. मी तिला म्हणालो, थांब ना इथेच. तर ती मला एक नाजूक स्माईल देऊन म्हणाली, येथेच उद्या. त्यानंतर आम्ही असेच जगू लागलो. मी तिला एक प्लॉट पण घेऊन दिले आणि तिला काम करून आता फार दिवस झाले होते. तसेच आता तिने काही पैसे गोळा केले होते. मी पण तिला काही मदत करून आता ती आपले स्वतःचे घर बांधण्याच्या तयारीत आहे. मित्रांनो, तुम्हाला जर कथा आवडल्यास कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.